एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. जळगावात एकनाथ खडसेंच्या घरात चोरी, सोन्यासह रोकड लांबवली. काही दिवसांपूर्वीच रक्षा खडसेंच्या पेट्रोल पंपावर पडला होता दरोडा. जळगाव शहरातील शिवरामनगर भागातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या मुक्ताई बंगल्यात चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकारामुळे शहरात मोठी खळबळ उडालेली आहे. काही दिवसांपूर्वीच केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुक्ताईनगर येथील पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा टाकण्यात आला. यानंतर काही दिवसांनी एकनाथ खडसे यांच्या निवासस्थानी चोरी झाली. 6 ते 7 तोळे सोने, 35,000ची रोकड लंपास करण्याची माहिती मिळते आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी, एकनाथ खडसे हे सध्या मुक्ताईनगर येथे वास्तव्यास असल्याने त्यांचा जळगावातील बंगला बंद होता. सकाळी त्यांच्या कर्मचाऱ्यांनी नियमितपणे बंगल्याची पाहणी करण्यासाठी तेथे गेल्यावर घराचे कुलूप तुटलेले, घरातील सामान अस्ताव्यस्त अवस्थेत असल्याचे त्याच्या लक्षात आले. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी तात्काळ खडसे यांना माहिती दिली. खडसे यांनी लगेचच पोलिसांना घटनेची खबर दिलेली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे.
या ठिकाणी एक चोरी झालेली आहे. या ठिकाणी घरातून जवळपास 6.8 तोळे म्हणजे 68 ग्रॅम वजनाचं जे सोनं आहे त्याची चोरी झाली आहे. त्याचबरोबर नगद कॅश 35,000 रुपयाची चोरी झाली आहे. घर हे या ठिकाणी बंद होतं. त्याचबरोबर घरामध्ये केअरटेकर नाही, याचा फायदा घेऊन चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे.
सर, किती नेमके चोरटे होते, काही आले का CCTVमध्ये इकडे?
CCTV footage या ठिकाणी उपलब्ध नव्हते. आजूबाजूच्या CCTV footage check करणं चालू आहे. जसं त्या माहिती प्राप्त होईल तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ.
तर काय काय चोरीला गेलं नेमकं काही प्राथमिक
या ठिकाणाहून जवळपास 6.8 तोळे म्हणजे 68 ग्रॅम सोनं गेलेलं आहे आणि कॅश 35,000 रुपये कॅश गेलेली आहे.
घटना कशी समोर आली सर नेमकी?
या ठिकाणी चोरी झाल्याची घटना ज्यावेळेस इथं केअरटेकर जे होते ते रात्री 9 वाजता घर बंद करून या ठिकाणी निघून गेलेले होते. जेव्हा केअरटेकर सकाळी या ठिकाणी आलेले आहेत त्यावेळेस घराचं जे कुलूप लावलेलं होतं ते तुटलेलं दिसलं. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून माहिती दिलेली आहे.
काही डॉग हो सर, डॉग स्क्वॉड किंवा फिंगरप्रिंट्स वगैरे काय आले आहेत का सर?
बरोबर, डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट त्यांचं काम करत आहेत.
काय आलं आहे का सर त्याच्यात काही समोर काही फिंगरप्रिंट्स?
सध्या काम चालू, अजून निष्पन्न झालेलं नाही आहे आणखी.
सर, गुन्हा दाखल करण्यात आला.
हा गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर सुरू आहे.
किती पथकं तपासणीसाठी रवाना करण्यात आली?
जवळपास स्थानिक गुन्हे शाखेचा आणि पोलीस स्टेशनचे असे 2 पथकं त्या ठिकाणी गुन्हेगारांचा CCTV फुटेजच्या माध्यमातून शोध घेत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.